NAB संचलित राजीव गांधी मेमोरियल स्कूल for the blind of Mamata मूकबधिर विद्यालय या शाळेची एक दिवशी सहल आज दिनांक 19/1/2025 रोजी कारभारी चिकू फार्म, संगदरी येथे आयोजन केले होते. चिकूबाग, लिंबूबाग, विविध फळझाडे व विविध वनस्पतीची ओळख व माहिती देण्यात आली. हुरडा, स्वीटकॉर्न, चिकू व वनभोजनचा आस्वादही सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी कारभारी चिकू फार्मचे मालक पार्थ कारभारी, प्रज्वल कारभारी, सौ सुजाता कारभारी यांनी सहलीचे आयोजन केले होते व शिवकुमार यलदे, अनिता यलदे, दिलीप म्हेत्रे, ज्योती म्हेत्रे, ओंकार कोल्हे यांनी नियोजनात सहकार्य केलं. यावेळी संगीता गायकवाड मॅडम, कारभारी sir, Shingade sir, Archana Yelgulwar madam, Aarti Benjarpe madam, Archana Aichit madam, Megha Joshi madam, Nita Deshpande madam, Ujjwala Parale madam, Shahista Karajgi madam, Kamble madam, Divya Sakhare madam, Bhagyashree Pawate madam, Sanjay Shingade, Narendra Waghmare, Mallinath Padwale, Shri Phuge, सौ कांबळे यांनी सहकार्य केले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.